श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे shrikrishnajanamashtami विशेष महत्त्वाची अशी माहिती. आपल्याला बघा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास पंधरा ऑगस्टच्या दिवशी धरायचा आहे आणि रात्री सोळा ऑगस्ट म्हणजे सुरुवात होत आहे, आपल्याला त्या दिवशी पूजा करायची आहे. आणि या दिवशी म्हणजे बघा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जर आपण काही महत्त्वाच्या वस्तू म्हणजे बघा त्या श्रीकृष्णांना अतिशय प्रिय अशा वस्तू आहेत, जर त्या आपण आपल्या घरी घेऊन आलोत तर आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य, नकारात्मकता, ज्या काही समस्या उद्भवतात, मग आपल्या घरामध्ये आजारपण असू द्या, मतभेद असू द्या, नवरा बायकोमधले भांडणं असू द्या, या सर्व समस्या दूर होतील. अशा म्हणजे या महत्त्वाच्या आणि अगदी म्हणजे आपल्या घरामध्ये जर या वस्तू आणल्या तर नकारात्मकता देखील कायमची दूर होईल. अशा या महत्त्वाच्या आणि प्रभावशाली वस्तू आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत आपल्याला विकत आणायच्या आहेत, तर बघा त्याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता आपण जेव्हा आता shrikrishnajanamashtami म्हणजे श्रीकृष्णांचा जन्मदिवस, आता वाढदिवस साजरे करण्याच्या तर सध्याच्या काळामध्ये खूपच नवनवीन प्रकार निघालेले आहेत. पहिल्या काळामध्ये साधा केक पण घरी आणणं होत नव्हता आणि आता तर केक घरी आणण्याचं तर जाऊ द्याच, पण वाढदिवसाच्या दिवशी आपण तसा जर विचार केला तर किती चुकीच्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतो. केक आणतो, त्याला कुठं मेणबत्त्या लावतो, त्या विझवतो, तो कापतो, ही सगळी चुकीची पद्धत आहे. हा वाढदिवस खरंच माणसाने औक्षण करावं, कुठेतरी गरजू व्यक्तींना दान करावं, कारण की आपल्याला त्यांचा आशीर्वाद देखील मिळतो ना. आणि आपल्याला जीवनामध्ये तर खरंच आपले कर्म चांगले असावा आणि आशीर्वादांची तर खरंच गरज आहे. मग आपल्याला बघा अगदी श्रीकृष्णांचा वाढदिवस आहे, मग आपल्याला त्यांचा देखील चांगल्या प्रकारे वाढदिवस साजरा करायचा आहे आणि आपल्याला त्याचसाठी त्यांच्या प्रिय वस्तू आपल्याला खरेदी करून घ्यायच्या आहेत.
बघा आता मग आता shrikrishnajanamashtami आहे म्हटल्यावर आपण बाळकृष्णांसाठी वस्त्र नवीन खरेदी करू शकतो. तसेच बघा आपल्याकडे जर पाळणा नसेल तो पाळणा आपण खरेदी करून आणू शकतो. आणि वस्त्र, पाळणा कुठेतरी आपण खरंच काहीतरी म्हणजे श्रीकृष्णांचा जन्मदिवस साजरा केल्यासारखं देखील आपल्या देखील जीवाला कुठेतरी वाटेल. आणि आपण त्यांच्यासाठी जर एवढ्या म्हणजे आपल्या कुठेतरी त्यांच्यासाठी काही वस्तू खरेदी केल्या ना तर देव कितीच अधिक पटीने आपल्याला देतो ना, तर हे कळत पण नाही. तर बघा आपल्याला या दोन गोष्टी झाल्या. तसेच बघा श्रीकृष्णांना पिवळे वस्त्र, आसन देण्यासाठी आपण पिवळे जे आसन आहे ते विकत घेऊ शकतो. तसेच बासरी, मोरफंक घरात घरात ठेवणं देखील खूप शुभफळदायी आहे, त्यामुळे आपण ते देखील विकत आणू शकतो. तुळशीचं छोप छोटंसं रोपटं जर समजा बघा तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोपटं नसेल तर श्रीकृष्णांना तुळस अतिशय प्रिय आहे. अगदी त्यांना आपण दररोज जरी तुळशीचं पान अर्पण केलं, आता बाळकृष्ण हे कुणाच्या देवघरात नाहीत, प्रत्येक व्यक्तीच्या देवघरामध्ये बाळकृष्ण आहेतच. मग आपल्या घरामध्ये तुळस असली तर आपली तुळशीची पूजा देखील होतीये आणि आपण दररोज तुळशीचं पान देखील बाळकृष्णांना अर्पण करू शकतो. मग याचा देखील आपल्याला कुठेतरी आशीर्वादच मिळणार आहे ना, मग आपण तुळस खरेदी करू शकतो. तसेच बघा बाळकृष्णांना अतिशय प्रिय म्हणजे आता त्यांना बघा ते जेव्हा मथुरेतून ह्याला गोकुळाला वृंदावनात होते तेव्हा त्यांनी गायी देखील राखलेल्या आहेत. तर मग आपण गाय वासराची मूर्ती, आता प्रत्येकच व्यक्ती स्वतःच्या घरामध्ये गाय पाळू शकेल असं तर नाही. आता शहरामध्ये खेड्यामध्ये देखील प्रत्येकाची वेगवेगळी परिस्थिती असते. तर मग आपण आपल्या देवघरामध्ये एक छोटीशी पितळी गाय वासराची मूर्ती देखील आणू शकतो. तर बघा या सर्व वस्ती म्हणजे आता प्रत्येकानं आपापल्या ऐपतीनुसार वस्तू खरेदी करून आणल्या तरी देखील चालेल. आपल्याला नाहीच काही खरेदी करून आणणं झालं समजा गायवासराची मूर्ती, तर आपण श्रीकृष्णांना वस्त्र तर नक्कीच खरेदी करून घेऊ शकतो. बरं वस्त्र नाही आणले तर बासरी, मोरपंख किंवा मग एक दहा रुपयाला तुळशीचं रोपटं येतं. आणि या सर्वच वस्तू श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे बघा एक वेळेस उपवास केला नाही तरी देखील चालेल, पण बाळकृष्णांना या अतिशय प्रिय अशा ह्या वस्तू आहेत आणि नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी भरभराटी होईल आपल्या कुटुंबाची, अशा ह्या महत्त्वाच्या वस्तू आहेत. आपण जर त्या उद्या जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये खरेदी करून आणल्या तर नक्कीच बघा आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. धन्यवाद.